ओके. मी Dhiraj Bidwe, Matoshri Pratishthan school of engineering Nanded इथला प्राध्यापक आहे आणि मी आता सर्व ग्रुपचं प्रतिनिधित्व करतो आहे. त्यानुसार आमच्या 5 महिन्यापासून ज्या सॅलरी पेंडिंग आहेत त्यासाठी आम्ही कॉलेज प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्यांनी आमची दखल घेतलेली नाही, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी प्रत्येक वेळा आम्हाला काहीतरी कारण सांगून प्रत्येक वेळा परत पाठवलेलं आहे. म्हणजे बरेच वेळा त्यांच्यासोबत मिटिंग झालेल्या आहेत, सगळ्या गोष्टी आमच्या पूर्णपणे त्यांच्यासोबत मांडणी झालेल्या आहेत, तरी पण त्यांनी आमची कुठलीही गोष्ट पूर्ण कंप्लीट केलेली नाही आणि त्या किंवा त्यांनी आम्हाला ते कुठल्या गोष्टीला दाद दिलेलं नाही. आणि ना त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण मिटिंग, मिनिट्स ऑफ मिटिंग आमची आमची त्यांच्यासोबत झालेली आहे. त्यामध्ये सुद्धा त्यांनी लिखित स्वरूपात दिलेलं होतं की आम्हाला प्रत्येक महिन्याला सॅलरी आणि आमची पूर्ण सॅलरी देतो म्हणून, तरी पण त्यांनी आम्हाला लिखित स्वरूपात देऊनसुद्धा त्यांनी आमची एकही मागणी मान्य केलेली नाही. त्यानंतर आता आम्ही पूर्ण त्या सर्व मागण्या मागून मागून आम्ही कंटाळून गेलेलो आहे आणि त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे आता निवेदन देऊन आलेलो आहोत. पण आता याच्यानंतर जर आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला उतरून आम्ही ठिय्या आंदोलन वगैरे या प्रकारचे आंदोलन करू.
आता येत्या काळामध्ये परीक्षा आहे, तर त्या परीक्षेवर तुमचं हे असणार आहे?
हां, त्या परीक्षेवरती आम्ही आता काय करणार आहे की आम्ही युनिव्हर्सिटीला लेटर देऊन, निवेदनपत्र देऊन त्याच्यामध्ये आम्ही सरळ सांगणार आहोत की आम्ही एक्झाममध्ये जे काही आमचे जे कर्मचाऱ्यांचे जे काही कार्य असतं ते कार्य आम्ही स्थगित करून आम्ही एक्झामवरती बहिष्कार टाकणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही इलेक्शन कमिटी किंवा कलेक्टर ऑफिसला उद्या आम्ही परत एक निवेदन देणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण आमचा जो स्टाफ आहे आमच्या फॅमिलीसोबत पूर्ण स्टाफ मतदानावरती बहिष्कार करणार आहे आणि याचं पूर्ण आम्ही आंदोलन देऊन पूर्ण नोटीस देऊन त्या व्यतिरिक्त आम्ही लीगल कारवाई करणार आहोत. धन्यवाद.
मी अंकुश किशनराव रुडे, मातोश्री प्रतिष्ठान स्कूल ऑफ इंजिनिअरिंगचं प्राध्यापक. आम्ही टीचिंग आणि नॉन टीचिंग मिळून 64 जण आहो याच्यात आणि आमच्या मागच्या 5 महिन्यापासून वेतन थकीत आहे. आणि आम्ही जेव्हा डीन मॅडम किंवा मॅनेजमेंटशी अप्रोच केलं तर त्यांनी तो कोणतीही दाद दिली नाही. ॲक्च्युली आमचं 19 ऑक्टोबरमध्ये त्यांच्यासोबत करारसुद्धा झाला होता की त्यांनी आम्हाला दर महिन्याला पेमेंट करतील, पण त्यांनी त्याला केराची टोपली दाखवलेली आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण आज कलेक्टर साहेबांकडे निवेदन देण्याकरिता आलो होतो आणि इथून पुढं आमच्या याच्यानंतर इलेक्शनच्या नंतर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे, जर आमची सॅलरी झालेली नाही तर, पेंडिंग सॅलरीज.